हाय, गुड आफ्टरनून. चॅनलवर आपले स्वागत आहे तुमचं. तर 3 वाजून गेलेले आहेत. सकाळी एक अपलोड केला होता व्हिडिओ, कोणी कोणी बघितला? आमची बाग कशी आहे असं दाखवलं होतं तुम्हाला, बघितलं का तुम्ही? आता आलो आहे आम्ही भाजीतलं जरा गवत चिमटायला. चिमटून झालेलं आहे आता गवत. इकडं कोथिंबीर आहे, अजून उगवली नाही, म्हणजे उगवली आहे पण लय बारीक आहे. काय इथं शापू भाजी आहे, बारीक आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही. साहेब आलं तर लवकर आज 9 वाजताच. मलाच यायला उशीर झाला कारण ती जाऊ पण गेलती पुरीला दवाखान्यात घेऊन, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला मला यायला. हा इथं मेथीची भाजी मस्त आली आहे, थोडीशी पातळ झाली आहे. तिकडं अजून काय टाकलं नाही. आज होतं घरी, आज नाही गेलं कामावर. होतं काम पण आज कॅन्सल झालं, त्यांचं काय तयार नव्हतं का काय त्याच्यामुळं. आहे ना हो, कुठं काम होतं आज?
सस्तेवाडी.
सस्त्यावाडीला होतं काम पण आज कॅन्सल झालं. त्या ते काय होत असलं उभं करून झालं नाही, त्याच्यामुळं मग नाही झालं काम.
शूटिंग उभा करून झालं.
त्याच्यामुळं नाही झालं, त्याच्यामुळं आज आज आहेत घरी. इकडून नाही वाट.
नाही वाट बंद केली.
चला मग इकडं का इथं घास लावलाय कोणीतरी, कोणाचं रान आहे काय माहिती, कोणाचं रान आहे. इकडं मका आहे आणि इकडं आमची भाजी उगवले. शापू भाजी मोठी झाली ना तर लय भारी दिसत. तुम्हाला दाखवते कसं काय असते, किती रुपयाला पेंडी आहे. मग तुम्ही पण सांगा तुमच्याकडं काय दर आहे शापूचा. आमच्या इथं एवढंच शापू भाजी आल्यावर मग कशी जाते काय माहिती. गेल्या वर्षी ह्या वेळेस केलेली थोडीशी चांगली गेली होती, पण आता यंदा काय होतं आहे काय माहिती. अजून ह्या वर्षी टाकायला पण लेट झाला आहे थोडासा. आणि इथं ह्या रानात करायची गवार, मुंबईची गवार आपली नेवाळी पुणेरी कसली व ती गवार करायची. इथं झाले भाजीला गवार चिमटून. आता परत काय करायचं दुपारच्या पुढं? होय हो, पुढं मेथी टाकायची अजून थोडीशी. 2 सारं राहिलं तुम्हाला दाखवलं ना, ती 2 सारं राहिलं ती मेथी टाकायची. आता जातो घरी, आता आमची वस्ती आली त्याच्यामुळं व्हिडिओ बंद करावा लागेल. चालते, बाय बाय, भेटू नंतर. तोपर्यंत आमचे व्हिडिओ बघा पहिले, आत्ताचे काही नवीन असते ना दररोज अपलोड करते, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोजचे तुम्हाला व्हिडिओ वगैरे दिसतील. Bye bye. चला इथं वस्ती आता चालू झाली आमची, त्याच्यामुळं बाय बाय.